नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, मागील पावसानंतर बऱ्याचशा अर्ली तयार झालेल्या द्राक्षामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये क्रॅकिंगची समस्या आलेली आहे. विशेषतः आमच्या सटाणा भागात तसेच चांदवड भागात देखील क्रॅकिंग शंभर दिवस, एकशे दहा दिवस, नव्वद दिवस, अगदी ऐंशी पंच्याऐंशी दिवसाच्या द्राक्षामध्ये देखील क्रॅकिंगची मोठी समस्या दिसून आलेली आहे. मित्रांनो, आत्ता देखील आपल्याकडे दवधुकं सुद्धा आहेत आणि थंडीची लाट सुरू झालेली आहे आणि ह्या थंडीच्या लाटेमध्ये देखील आणि दवधुकं, गार हवा याच्यामध्ये आपल्या बागेमध्ये क्रॅकिंगची समस्या ह्या वाढीस लागू शकतात. त्यासाठी क्रॅकिंगपासून बचाव करायचा असेल तर आपल्याला भरपूर पाणी आपल्या ड्रीपद्वारे देणं गरजेचं आहे, जेणेकरून एखादा पाणी पाऊस झाला तर आपल्याकडे जास्तीचा पाऊस मुळाद्वारे सक होऊन आपल्या वेलीमध्ये टर टर्गर प्रेशर वाढू नाही झाला पाहिजे. त्यासाठी आधीच जर पाणी दिलं तर झाड जास्तीचं पाणी ओढून घेणार नाही. त्याचबरोबर आपल्याला आपली बाग जर ऐंशी पंच्याऐंशी दिवसादरम्यान असेल तर तुम्हाला ते किटोसान अधिक प्लॅनोफिक्स असा एक स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कॅल्शियम क्लोराईड किंवा कॅल्शियमचा पुरवठा किंवा कॅल्शियम एम जी याचा पुरवठा आपल्याला पाण्याद्वारे देखील करायचा आहे. ड्रीपद्वारे आपल्याला टर्बो कॅल्शियम दोन किलो एकरी दोन ते तीन वेळेस आपल्याला घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं कॅल्शियमचा पुरवठा, किटोसनचा वापर याच्यामुळे तुमच्या बागेमध्ये एक प्रकारचं कोटिंग मण्यावरती येतं आणि बाहेरून येणाऱ्या ऊन वाऱ्या पावसापासून आपल्या बागेचं, घडाचं, मण्याचं प्रोटेक्शन होतं. याचबरोबर मित्रांनो, तुम्ही काही गल्ल्यांमध्ये तुम्ही साखर दोन लिटर पाण्यासाठी एक ते दीड किलो म्हणजे शंभर लिटर पाण्यासाठी कमीत कमी अर्धा ते एक किलो साखर घेऊन त्याची फवारणी देखील करू शकता. मित्रांनो, क्रॅकिंग होते म्हणजे हायर कॉन्सन्ट्रेशनकडून लोअर कॉन्सन्ट्रेशनकडे कुठलंही द्रावण हे जात असतं. मण्याच्या आतमध्ये टी एस एस साखर उतरते त्यावेळेस बारा चौदापर्यंत शुगर असते, ब्रिक्स असते, टोटल सोल्युबल सॉलिड्स असतात आणि त्यामुळे बाहेर जर तुमच्याकडे दवधुकं असेल तर हायर कॉन्सन्ट्रेटेड लोअर कॉन्सन्ट्रेटेड म्हणजे आतलं द्रावण हे बाहेर येण्याचा प्रयत्न करतं आणि त्यामुळे तिथे क्रॅकिंगची समस्या किंवा हेअर क्रॅक आपल्याला दिसतात. त्याचबरोबर आपण बाहेरून सोडियमचं मिठाचं द्रावण किंवा साखरेचं द्रावण जर आपण पाण्यावर बाहेर फवारलं तर बऱ्यापैकी आपण बाहेरचं पण कॉन्सन्ट्रेशन फक्त दवधुकाचं फक्त पाण्यापेक्षा बाहेरचं कॉन्सन्ट्रेशन आपण वाढवण्याची प्रक्रिया आपण करत असतो. त्यासाठी एक दोन गल्ल्यावरती साखरेचं द्रावण, मिठाचं द्रावण देखील तुम्ही फवारणी करून कंपॅरिझन करू शकता. त्याच्यावरती आपला अभ्यास करणं गरजेचं आहे. तर साखरेच्या द्रावणाचा देखील तुम्ही प्रयोग नक्की काही दहा वीस झाडावरती नक्की करून बघा. अशा प्रकारे आपण आपल्या बागेतील क्रॅकिंगची समस्या पासून काही अंशी आपण वाचू शकतो. याचबरोबर आपल्याला पुढील काळात नवीन व्हरायटीकडे जाणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर शेडनेट, प्लास्टिक कव्हर, प्लास्टिकवरती तसेच खाली तळ्यामध्ये देखील प्लास्टिक, जेणेकरून मधो गल्लीच्या मधोमध नांगरतास टाकून तिथे चर करून तिथे प्लास्टिक टाकलं तर किती पाऊस आला तरी आपलं पाणी बागेच्या बाहेर निघून जाऊ शकतं. अशा पद्धतीनं याही काही उपाययोजना आमच्या सटाणा भागातील काही शेतकरी बंधूंनी केल्या आहेत आणि त्यांना तिथे शंभर टक्के यश मिळालं आहे. तर अशा प्रकारे व्हरायटीमध्ये बदल करून देखील आणि प्लास्टिकचा वापर करून देखील आपण क्रॅकिंगच्या समस्येपासून आगामी काळात भविष्यामध्ये प्रयत्न करू शकतो. याचबरोबर मित्रांनो, मागील दहा पंधरा दिवसापूर्वी झालेल्या पावसानंतर अजून एक मोठी समस्या आपल्या बागेमध्ये दिसत आहे, ते म्हणजे पिंगटपणा, पिवळसरपणा, पानं निस्तेज झाली ही समस्या. मित्रांनो, पाऊस झाला, जमीन कॉम्पॅक्शन झालेलं आहे, प्रॉपर एरेशन, हवा घेण्यासाठी खास जागा रूट झोनमध्ये राहिलेली नाहीये. त्याचबरोबर दररोजचं दव, धुकं आणि त्यानंतर कमी असलेला सूर्यप्रकाश, ढगाळ हवामान यामुळे आपली बाग मलूल, निस्तेज झालेली आहे आणि त्यासाठी त्याचा विपरीत परिणाम आपल्या बागेतील घडाच्या फुगवणीवरती, विकासावरती देखील होणार आहे, होत आहे. काल परवापासून मात्र चांगल्या प्रकारचा सूर्यप्रकाश पडत आहे, झाड त्याला चांगलं रिस्पॉन्ड करून लवकर या धक्क्यातून बाहेर येईल त्यासाठी. परंतु आपल्याला गल्लीच्या मधोमध एक नांगर तास, खोल असं नांगर तास, एकच नांगर तास टाकणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून गल्लीच्या मधोमध एक खोल नांगर तासानंतर प्रॉपर एरेशन, तिथे असणाऱ्या मुळांना हवा घेणं सोपं जाईल, जमिनीतलं कॉम्पॅक्शन कमी होईल आणि नॅचरली तुमच्या झाडा तुमच्या बागेत जे पिंगटपणा आलेला आहे तो चार पाच दिवसामध्ये नॅचरली दूर होऊ शकतो. याचबरोबर आपल्याला पिंगटपणासाठी फर्टिस दोन किलो, मिंगल किंवा रेमेडी किंवा लुका दोन किलो एकत्र घेऊन तुम्ही ड्रीपद्वारे देऊ शकता. त्याचबरोबर पानाद्वारे तुम्ही कॉम्बियम दोनशे ग्रॅम अधिक अल्गामिट्स चारशे ते पाचशे एम एल एकत्र घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. अल्गामिटचा वापर उपयोग तुम्हाला ऊन, वारा, थंडी यामध्ये आलेल्या वेलीवरती आलेल्या बायोटिक आणि अबायोटिक स्ट्रेस, ताणतणाव कमी करून बागेचा स्टोमॅटा, पानांचा स्टोमॅटा ओपन करणे, प्रकाश संश्लेषण क्रियाची प्रकाश संश्लेषण क्रिया ही वेगात करून घेणं, अन्न तयार करणं, साईज वाढवणं आणि वेलीवरची ताणतणाव कमी करणं यासाठी देखील अल्गामिटचा तुम्हाला खूप खूप उपयोग होणार आहे. त्यासाठी अल्गामिट्स तुम्ही तीन ते चार वेळेस तुम्ही नक्की फवारणी करू शकता. याचबरोबर तुम्ही युरिया दोनशे ग्रॅम, विपुल तीनशे एम एल अधिक अल्गामिट्स तीनशे एम एल असा एक स्प्रे घेऊन तुमच्या बागाची काळोखी वाढवणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे तुमच्या बागेतील निस्तेजपणा, पिंगटपणा घालवण्यासाठी तुम्ही नक्की प्रयत्न करा, कारण आता हा वाढीचा काळ आहे. साठ ते सत्तर ऐंशी दिवस हा वाढीचा काळ आहे. यामध्ये पानं अतिशय काळोखीवरती, पानं हेल्दी राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ते काम तुम्ही नक्की करून घ्या.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असतो इतर मित्रांनी नक्कीच नक्की शेअर करा. अद्याप ज्या मित्रांनी Grape Master app download केलं नसेल त्यांनी फक्त आम्हाला आजच्या व्हिडिओ नंतर आम्हाला कॉमेंट्समध्ये हाय करा, तुमचा नंबर टाका, आमची टीम तुम्हाला कॉल करून अतिशय माफक किमतीत, अत्यंत आश्चर्यकारक अशा माफक किमतीमध्ये, आकर्षक किमतीमध्ये तुम्हाला Grape Master app तुम्हाला मिळेल याची मी तुम्हाला खात्री देतो. तर आजच तुम्ही Grape Master app देखील डाउनलोड करा. आज कॉमेंट्समध्ये आम्हाला नक्कीच Grape Master app पाहिजे असा मेसेज टाकून तुमचं नाव आणि नंबर द्या, आमची टीम तुम्हाला संपर्क करेल. धन्यवाद.